अजित पवार गटाची सुप्रीम कोर्टाकडून कानउघाडणी, घड्याळ हे चिन्ह व शरद पवारांचा फोटो वापरू नये. पाहूया नेमका_विषय_काय. अजित पवार यांनी शरद पवार गटाला सोडून स्वतंत्र असा पक्ष आहे अशी मागणी केली, त्यांना पक्षही भेटला. परंतु सुप्रीम कोर्टानं आता अजित पवार गटाला सांगितलेलं आहे की तुम्ही शरद पवार यांचा फोटो वापरू शकत नाही आणि त्या संदर्भातले लेखी आश्वासन आपण दिलं पाहिजे, द्या, अशा पद्धतीचं कोर्टानं माहिती दिली किंवा कोर्टानं सांगितलेलं आहे, फटकारलेलं आहे. त्याचबरोबरीनं निवडणुकीमध्ये त्यांचा फोटो कशासाठी वापरतात, तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण करा असंही सांगितलेलं आहे. त्यासोबतच घड्याळ हे चिन्ह तुम्ही वापरू नये, त्यापेक्षा वेगळं चिन्ह वापरावं, जेणेकरून मतदारामध्ये जो काही संभ्रम निर्माण होतोय तो होऊ नये या अनुषंगानं ते सुद्धा सुप्रीम कोर्टानं अजित पवार गटाला सांगितलेलं आहे. त्यामुळं अजित पवार गटाची फार मोठी पंचायत झालेली आहे. घड्याळही चिन्ह जातं काय अशी परिस्थिती आहे. आणि त्याचबरोबरीनं शरद पवार यांचे फोटो मात्र स्ट्रिक्टली लावायचे नाहीत अशा पद्धतीचे आदेश कोर्टाचे आहेत. या बाबतीमध्ये अजित पवार गटाचे प्रफुल्ल पटेल यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे आपण तेही समजून घेऊ.
एखादा जुना फोटो होता, पोस्टर होता की काय, किंवा एखादा कोणी व्यक्तीने स्वतःच्याच म्हणजे हिशोबाने काही कोणाचा फोटो वापर केला असेल ते मला सांगता येत नाही. पण कोर्टाने फक्त एवढंच आम्हाला आज म्हटलेलं आहे, एक निर्देश दिलेला आहे की तुम्ही एक ॲफिडेव्हिट द्या आणि यापुढे तुम्ही शरद पवार साहेबांचा फोटो तुमच्या NCPच्या कुठल्याही बॅनर, पोस्टर किंवा कम्युनिकेशनमध्ये तुम्ही वापरू नये. याचा पलीकडे आजच्या सुप्रीम कोर्टच्या सुनावणीमध्ये काहीच झालेला नाही.